आज मी काकडीचा एक टेस्टी पदार्थ बनवणार आहे, काकडीचे धिरडे. त्यासाठी मी हे दोन काकडी घेतलेत. आता याची आपल्याला साल काढून घ्यायची. साल काढून तर घ्यायचीच, पण थोडी आपण टेस्ट करून पण घ्यायची, कारण कधी कधी काकडी कडू असते, मग अख्खाच आपला पदार्थ बिघडतो, सगळा कडू होतो. आता हे आपल्याला ह्याचं साल काढून घ्यायचं आहे. साल काढून झाली आपली. आता हे देठाकडचे भाग दोन्ही काढून टाकायचे. मी खाऊन पण पाहिली, ही काकडी अजिबात कडू नाही. आता आपल्याला ही या किसणीने बारीक किसून घ्यायची. हे दोन्ही काकडी आपल्या किसून झाल्यात. आता हा काकडीचा गर आपल्याला मोजून घ्यायचा आहे, कारण आपल्याला त्याच वाटीने पीठ टाकायचं, म्हणजे आपली रेसिपी छान बनते प्रमाणात घेतल्यावर सगळं. याचं पाणी काढून नाही टाकायचं. आता या वाटीनं आपला एक वाटी हा काकडीचा किस झालेला आहे. आपल्याला ह्याच वाटीने गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ आणि डाळीचं पीठ मोजून घ्यायचं आहे. तर यामध्ये टाकायचं आहे आपल्याला सर्वात अगोदर तांदळाचं पीठ एक वाटी. पिठांचं प्रमाण थोडंफार जरी कमी जास्त झालं तरी चालेल. आणि ही अर्धी वाटी डाळीचं पीठ, आपलं बेसन पीठ, आणि हे आहे गव्हाचं पीठ. आणि भरपूर अशी कोथिंबीर. आता आपल्याला हे पाणी ओतून अगदी पीठ आधी तयार करून घ्यायचं, नंतर आपल्याला यामध्ये मसाले टाकायचे. पाणी थोडं टाकायचं नेहमी, नाहीतर पिठाच्या गुठळ्या होतात. आता हे आपलं असं पीठ तयार झाले, थोडं घट्ट आहे, पण मसाले टाकता वेळेस आपल्याला पुन्हा थोडं पाणी टाकण्याची गरज पडेल. आता आपण हे थोडा वेळ बाजूला ठेवून घेऊ आणि आता त्याला थोडंसं वाटण वाटून घेऊ. त्यासाठी मी इथं हे लसूण पाकळ्या घेतल्यात 10-12, 2 हिरव्या मिरच्या आणि हे अर्धा चमचा जिरे. हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता आपलं हे लसूण, हिरवी मिरची आणि जिरे वाटून झाले. मी दोनच हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, कारण मी यामध्ये थोडे चिली फ्लेक्स पण टाकणार आहे.
आता टाकायची आपल्याला अर्धा चमचा ही धना पावडर, ही पाव चमचे आपल्याला हळद आणि 2 चमचे तीळ टाकायचे आणि अर्धा चमचा आपल्याला हे चिली फ्लेक्स टाकायचे. सगळ्यात शेवटी आपल्याला टाकायचं आहे चवीपुरतं मीठ. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं. हे मिक्सरचं भांडं पण आपल्याला थोडंसं धुवून टाकायचं. धिरड्यासारखं बॅटर आपलं बरोबर तयार झालेलं आहे. पण हे धिरडे जास्त पातळ नाही करायचे, थोडेसे जाडसर ठेवायचे असतात. पीठ तयार झाले, आता आपल्याला याचे धिरडे काढून घ्यायचे. तवा तापलेला आहे, आपल्याला त्याच्यावर हे धिरडे सोडून घ्यायचे. अगोदर आपल्याला तेल लावायचं जरा थोडं जास्त आणि हे धिरडे सोडून घ्यायचे, थोडे जाडसर सोडायचे. गॅस कमी करायचा आणि 5 मिनिटं याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. कडा आपल्याला थोड्याशा सैल करायच्या आणि कढीने थोडं तेल सोडायचं. थोडं 2 मिनिट झाकण ठेवायचं.
ते पूर्ण निघलेले. आता आपल्याला वरच्या बाजूने तेल लावून घ्यायचं. आता खालच्या बाजूने मस्त असं खरपूस भाजून द्यायचं. हे बघा, दुसऱ्या बाजूने पण मस्त असं खरपूस भाजलेले. आता हे काढून घ्यायचं आणि सगळे थालीपीठ, सगळे धिरडे आपले करून घ्यायचे. आता हे आपले सगळे असे धिरडे करून तयार झालेत. संध्याकाळी भाजीचा कंटाळा आला की आपले असे काकडीचे धिरडे करायचे आणि दही धिरडे, ह्याच्याबरोबर दही आणि आपला थोडासा तिखट भात. संध्याकाळचा आपला मेनू तयार. या दह्यावर आपल्याला थोडी जिरा पावडर टाकायची. आणि थोडी मिरची पावडर, चवीसाठी थोडंसं मीठ किंचित, आणि थोडी दळलेली साखर. मस्त अशी रेसिपी आपली ही काकडीचे धिरडे. नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.